नमस्कार, Anjali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक स्पेशल रेसिपी पाहणार आहोत. या रेसिपीचं नाव आहे माकुल माशाचं सुक्कं किंवा तुम्ही याला माकुल माशाची चटणी असंही म्हणू शकता. तर आज आपण सोप्या पद्धतीने कांदा टोमॅटोमधील माकुल माशाचं सुक्कं कसं बनवायचं हे बघूयात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो माकली साफ करून स्वच्छ धुवून अशा पद्धतीने गोल रिंगच्या आकारामध्ये कापून घेतली आहे. आता आपण ही कशी बनवायची ते बघूयात. एका कढईमध्ये आपल्याला 3 ते 4 मोठे चमचे तेल घालायचं आहे. नॉनव्हेज पदार्थांसाठी तेलाचा वापर थोडा जास्तच प्रमाणात करायचा. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण 3 ते 4 मोठे कांदे बारीक चिरून घातले आहेत. कांदा आपण या तेलामध्ये 2 मिनिट फ्राय करून घेऊयात. यानंतर आपण यामध्ये 1 ते 2 हिरव्या मिरचीचे तुकडे घालत आहोत. तुम्ही माशाचा कोणताही प्रकार या पद्धतीने बनवत असाल तर त्यामध्ये हिरवी मिरची नक्की वापरा, त्याची खूप छान टेस्ट लागते. आता आपण यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहोत. टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. इथे आपला टोमॅटो थोडाफार मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूयात. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती मसाला, 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालत आहोत. आता हे सर्व मसाले आपण या कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत छान असे परतून घेऊयात. या स्टेजला आपल्याला यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान परतून घ्यायचं आहे. यामुळे कोथिंबीरचा वास खूप छान लागतो. इथे आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित असा मऊ झाला आहे. आता आपण यामध्ये हे माखले घालून घेऊयात. माखलं आपल्याला यामध्ये छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. माखलं घातल्यानंतर ती आपल्याला पहिली 1 ते 2 मिनिट हाय फ्लेमवर परतून घ्यायची. यामुळे ती छान अशी परतली जातात.
इथे आपलं माखलं छान असं परतून झालं आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करून याच्यावर झाकण ठेवायचं आहे. इथे मी तुम्हाला 2 मिनिटांनंतर झाकण काढून दाखवते. याला पाणी सुटलं आहे. यामध्ये आपल्याला जास्तीचं पाणी घालायची गरज लागत नाही. या माशालाच थोडंफार पाणी सुटतं, याच्यामध्येच आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवून आपण याला एक 10 ते 15 मिनिट शिजवून घेऊया. 15 मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. इथे आपली माखली छान शिजली आहे. तुम्हाला जर हे जास्त ओलसर वाटत असेल तर तुम्ही हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनिट परतून घेऊन ड्राय करून घेऊ शकता. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि 1 मिनिटभर छान मिक्स करून घेऊया. इथे आपला माकुल माशाचं सुकं तयार आहे. खरंच माखली हा मच्छीमधला एक टेस्टी असा प्रकार आहे, ज्याचं टेक्स्चरही वेगळं असतं आणि ते खायलाही खूप छान लागतं. तर तुम्हीही ही डिश नक्की घरामध्ये बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. रेसिपीसाठी लागणारं सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, ते तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.